मराठी हिंदी मालिका विश्वामध्ये लोकप्रिय असलेल्या प्रिया मराठेचे अडतिसाव्या वर्षी निधन झाले. अभिनेत्रीची कर्करोगाशी असलेली झुंज अपयशी ठरली. तिच्या निधनानंतर अनेक कलाकारांनी भावना व्यक्त केल्या आहेत. अभिनेत्री प्रिया मराठेच्या निधनानंतर अभिनेत्री मुग्धा गोडबोले रानडे यांनी शेअर केलेल्या एका पोस्टमध्ये साऱ्यांचंच लक्ष वेधलं. मुग्धा यांनी लिहिले की, जुलै दोन हजार तेवीसमध्ये प्रियाने इन्स्टाग्रामवर एक व्हिडिओ शेअर केला होता. त्यामध्ये ती असं म्हणाली होती, प्रकृतीच्या कारणामुळे सध्या सुरू असलेल्या मालिकेतून मी बाहेर पडतेय. चॅनलनेही आपल्या ऑफिशियल पेजवर तो व्हिडिओ शेअर केला. पुढे त्या म्हणाल्या, प्रियाला कॅन्सर झाला होता, तरीही ती काही काळ शूटिंग करत होती. पण ती त्या ट्रीटमेंटमुळे थकत होती. त्या मालिकेत ती नकारात्मक भूमिका करीत होती, त्याचा परिणाम म्हणून असेल. पण त्या व्हिडिओखाली अनेकांनी अत्यंत वाईट कमेंट्स लिहिल्या होत्या. इथे उच्चारता येणार नाहीत अशा त्या कमेंट्स होत्या. काय वाटलं असेल तिला? या शब्दात मुग्धा गोडबोले रानडे यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. त्या पुढे म्हणाल्या, प्रिया गेली, दोन वर्ष झगडून थकली, त्याबद्दल अतोनात दुःख आहे. फार कमी गोष्टींनी मी इतकी अस्वस्थ होते. एरवी तशी मी टगी आहे, पण प्रिया फार गोड मुलगी होती, फार सज्जन. राहून राहून पुन्हा तोच प्रश्न पडतो, लोक एखाद्याबद्दल इतकं वाईट का लिहितात? कलाकाराच्या कामाची पावती वगैरे म्हणायला मुळात आता प्रेक्षक इतके भाबडे राहिले आहेत का? कलाकार त्याचं काम, प्रतिमा यातला फरक न कळण्याइतके? स्वतःमधलं काहीतरी घाणेरडं बाहेर काढायचा तो आता मार्ग झालाय. एकानं सुरू केलं की सगळे सुरू होतात, विष पसरत जातं. असो, प्रियाचं निधन ही फार फार दुर्दैवी घटना, असं त्यांनी म्हणत दुःख व्यक्त केलंय.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.